नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो सामान्य ज्ञानाच्या नवीन तीस सराव प्रश्नपत्रिका तुमच्यासाठी आपण आणलेल्या आहेत, पन्नास पन्नास प्रश्नांच्या. यामध्ये राज्यशास्त्राची आज बघायची. दोन हजार चोवीस मध्ये ज्या विविध परीक्षा आहेत, सरळ सेवेच्या असेल किंवा कंबाईन वगैरे, या सगळ्या परीक्षांसाठी उपयुक्त असे हे प्रश्न आहे. Abhyas katta नावाचा ॲप आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथे जाऊन तुम्हाला हे ॲप घेता येईल आणि आपली तयारी सुरू करता येईल. मालमत्तेचा हक्क कोणत्या प्रकारचा हक्क आहे असा प्रश्न आहे. मूलभूत, कायदेशीर, एक व दोन, वरीलपैकी नाही. मालमत्तेचा हक्क खरं म्हणजे हा आधी मूलभूत हक्क होता, पण आता तो मूलभूत नाहीये, तो आता कायदेशीर हक्क आहे. कोणत्या कलमामध्ये तो गेला आहे, आधी तो कोणत्या कलमात होता, दोन गोष्टी माहीत असल्या पाहिजे. कोणती घटनादुरुस्ती आहे, भाग तीन, भाग चार आणि भाग चार अ याच्यामध्ये बदल करते. बघा, तीनही महत्वाच्या भागामध्ये बदल केला त्या घटनादुरुस्तीने. शहाऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, पंच्याऐंशी, भाग तीन, भाग चार, भाग चार अ. आता त्याच्यातले जे स्पेसिफिक बदल कोणते तेही तुम्ही अभ्यासलं तर बेस्ट आहे. शहाऐंशी बी घटनादुरुस्ती ती आहे. कलम एकोणीस मध्ये किती प्रकारच्या स्वातंत्र्याची तरतूद केली आहे? पाच, सहा, चार, सात. मित्रांनो कलम एकोणवीस आहे, किती प्रकारचे स्वातंत्र्य, तर सहा प्रकारचे स्वातंत्र्य त्याची तरतूद यामध्ये आहे. घटनेचे घटना समितीचे कायदेशीर सल्लागार कोण होते असा प्रश्न आहे. B N Rao, B C Dutt, M N Roy, B R Ambedkar. घटना समिती आहे, कायदेशीर सल्लागार तुम्हाला विचारले, बी एन राव हे कायदेशीर सल्लागार होते, लक्षात ठेवा. नवा एखादा कायदा आम्ही आणतो, त्याचा जो प्रस्ताव असतो म्हणजे कच्चा आराखडा म्हणूया आपण त्याला, त्याला काय म्हटलं जातं? तुम्ही सध्या न्यूजमध्ये अधिसूचना, अध्यादेश, वटहुकूम, कायदा असे विविध शब्द सध्या न्यूजमध्ये चर्चेत आहेत. बऱ्याच जणांना बऱ्याच गोष्टी कळत नाहीये. मग काय, नवा कायदा जो असतो याला ठराव, अध्यादेश, वटहुकूम, विधेयक, त्याला आम्ही विधेयक असं म्हणतो. कच्चा मसुदा असतो ना तो विधेयक असतो. आता अधिवेशन चालू नाहीये तेव्हा राज्यपालांच्या सहीने जो कायदा काढला जातो, बनवला जातो, त्याला अध्यादेश किंवा वटहुकूम असं म्हणतात. त्याला याची मान्यता भेटली सभागृहाची, मग त्याचं कायद्यात रूपांतर होतं. मग तुम्हाला अधिसूचना काय असते? अधिसूचना म्हणजे एखाद्या कायद्यामधली काही स्पेसिफिक भागामध्ये दुरुस्ती करायची आहे, त्यासाठी एक आधी सूचना द्यावी लागते की अशी अशी आम्ही दुरुस्ती करतो आहे, कोणाच्या काही हरकती वगैरे आहेत का, हा बदल यामध्ये अपेक्षित आहे, तुम्हाला काय सुचवायचं आहे का सांगा, ती त्याला अधिसूचना म्हणतात. कोणत्या घटना दुरुस्तीनुसार मतदाराचे वय हे एकवीस वरून अठरा वर्ष करण्यात आले? एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट. बघा कोणती घटना दुरुस्ती आहे, मतदाराचं वय एकवीस वरून अठरा करण्यात येत आहे. मित्रांनो एकसष्टावी घटना दुरुस्ती राजीव गांधींच्या कार्यकाळात हे घडतंय, कधी घडतंय ते मला सांगा, वर्ष कोणतं आहे?
भारतीय लोकसभा आहे, एकूण सदस्य किती? पाचशे अठ्ठेचाळीस, पाचशे चौवेचाळीस, पाचशे पंचेचाळीस, पाचशे चाळीस. बघा, भारतीय लोकसभा, लोकसभेची सदस्य संख्या तुम्हाला विचारलेली आहे. राज्यसभेमध्ये किती सदस्य निवडून येतात असा प्रश्न आहे. बघा, राज्यसभा दोनशे पन्नास, दोनशे अठ्ठावन्न, दोनशे अठ्ठ्याऐंशी, दोनशे अडतीस. एकूण किती असा विचारला प्रश्न तर तो त्याचा विषय वेगळा, कारण त्याच्यामध्ये बारा राष्ट्रपती नियुक्त आहे, पण ते बारा सोडले तर दोनशे अडतीस आहे. निवडून येणाऱ्या निवडून येणारे त्याला नाव निर्वाचित असं आम्ही म्हणतो. भारतीय राज्यघटनेच्या उद्देशिकेला काय म्हणतात? राज्यघटनेचा श्वास, आत्मा, हृदय, वरीलपैकी एकही नाही, उद्देश पत्रिका, प्रिॲम्बल, सरनामा, अनेक शब्द आहे, तिला आत्मा असं म्हटलंय. पण कोणी म्हटलं आत्मा? हा एक पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आणीबाणीच्या काळामध्ये लोकसभेचा कार्यकाळ एका वेळी जास्तीत जास्त किती वर्षाने किंवा किती महिन्याने वाढवता येतो? आणीबाणी आहे, कार्यकाळ आहे, एका वेळी मॅक्झिमम किती कालावधी त्या ठिकाणी वाढवता येईल? अकरा नंबरचा प्रश्न आहे. एका वेळी एका वर्षाने तो वाढवता येतो. संसदेच्या कोणत्या कलमानुसार संयुक्त बैठक बोलावली जाते? कलम एकशे आठ, एकशे दहा, एकशे वीस, एकशे पंचवीस. संयुक्त बैठक कोण बोलावतं आणि संयुक्त बैठकीचे अध्यक्ष कोण असतात? असे दोन प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. कलम एकशे आठ नुसार संयुक्त बैठक बोलावली जाते आहे. बरोबर विधान निवडा म्हटलंय. कलम तीन नुसार संसदेला कुठल्याही राज्याच्या सीमा बदलण्याचा अधिकार आहे. वरील बदल करण्यासाठी जे विधेयक संसदेसमोर मांडले जाईल त्यासाठी राष्ट्रपतीच्या पूर्व परवानगीची गरज नाही असं म्हटलंय. बरोबर काय आहे? कलम तीन, संसदेला राज्याची सीमा बदलण्याचा अधिकार आहे, अगदी बरोबर. आणि हे बदल करण्यासाठी जे विधेयक संसदेसमोर मांडले जातं त्याला राष्ट्रपतीची पूर्व परवानगी लागते, लक्षात ठेवा. दुसरं विधान चुकतंय, फक्त विधान अ बरोबर आहे. आणीबाणी संपल्याची घोषणा झाल्यानंतर लोकसभेचा कार्यकाळ टिंबटिंब महिन्यापेक्षा जास्त वाढवता येत नाही. बघा, आणीबाणी संपली समजा, त्याच्यानंतर किती? सहा, आठ, बारा, दहा. चौदा नंबरचा प्रश्न आहे. कायदा ती म्हणतोय, कायद्यात बदल केला तर मग याचाही गेम होईल. चला, एवढ्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही द्या, बघू काय तुमचा अभ्यास किती तोही मला कळू द्या. जास्तीत जास्त किती दिवस अर्थविधेयक राज्यसभा स्वतःकडे ठेवू शकते? हा प्रश्न खूप वेळा रिपीट झालाय. राज्यसभेला अर्थविधेयकाच्या बाबतीमध्ये खूप कमी अधिकार असतात, सात, चौदा, तीस, पंधरा दिवस. आणि जर तेवढ्या कालावधीत त्यांनी मंजूर केलं नाही समजा, तर समजायचं की यांना मंजूर आहे. संघीय शासन व्यवस्था, संघीय घ घ येतो, संघराज्यीय किंवा संघीय शासन व्यवस्था, सत्तेचं केंद्रीकरण असतं, विकेंद्रीकरण असतं, केवळ एकच सरकार असतं, केवळ प्रांतीय सरकार असतं. संघराज्य व्यवस्था काय म्हणते?
सत्तेचं विकेंद्रीकरण केलेलं असतं. सत्ता म्हणतोय आपण त्याला, सत्ता, सत्तेचं विकेंद्रीकरण केलेलं असतं. मित्रांनो, abhyas katta नावाचा ॲप तुमच्या समोर आहे. gramsevakची विजयी भव बॅच आहे, Purvatha Nirikshakची उजळणी बॅच, आरोग्य सेवक आरोग्य सेविका, कृषी सेवक, पोलीस भरतीची खाकी बॅच, talathi ची बेसिक बॅच, महा टीईटी, saralseva super batch. Abhyas Katta app आहे, तुम्हाला डाउनलोड करता येईल. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. भारतीय राज्यघटनेतलं सर्वात व्यापक कलम कोणतं बघा, सर्वात व्यापक दोनशे त्रेचाळीस, दोनशे बेचाळीस, दोनशे पंचेचाळीस, दोनशे पन्नास. सर्वात मोठं कलम म्हणूया आपण त्याला, व्यापक म्हणूया, दोनशे बेचाळीस आहे. गोहत्या थांबवायची आहे, त्याच्यासाठी कलम एक्कावन्न, कलम पन्नास, कलम अठ्ठेचाळीस, कलम पंचावन्न. कोणतं कलम आहे? दोन प्रश्न एकत्र झाले इथे. ओके, गोहत्या थांबवायची कोणत्या कलमानुसार? उत्तर देता आलं पाहिजे मित्रांनो. कलम अठ्ठेचाळीस जे आहे ना, कलम अठ्ठेचाळीस याच्यामध्ये गोहत्याबंदी, थोडक्यात त्या पद्धतीचं. राज्यसभा सदस्याची निवड कोण करते बघा, विधानसभा सदस्य, विधान परिषद सदस्य, लोकसभा सदस्य, वरीलपैकी सर्व. राज्यसभेच्या सदस्यांची निवड म्हटल्यावर आमदार करतात, पण कोणते? जनतेतून निवडून आले. विधानसभेचे सदस्य जे आहेत ते आत्ता राज्यसभेच्या आपल्या महाराष्ट्रामध्ये निवडणूक झाली, कोण गेलं राज्यसभेवर, कोण कुठून आलं, कसं गेलं ते तुम्हाला माहिती आहे, आपल्याला त्याच्यात पडायचं नाही. कोणत्या कलमामध्ये राज्य विधिमंडळाची तरतूद करण्यात आलेली आहे असा प्रश्न आहे. कलम एकशे अडुसष्ट, एकशे सत्तर, एकशे एकाहत्तर, दोनशे बारा. राज्य विधिमंडळाची तरतूद कुठे? मित्रांनो, कलम एकशे अडुसष्ट मध्ये राज्य विधिमंडळाची तरतूद आहे. घटक राज्याचं प्रतिनिधित्व करणारं सभागृह कोणतं? लोकसभा, राज्यसभा, वरीलपैकी दोन्ही, यापैकी नाही. घटक राज्य कोण करते? राज्यसभा घटक राज्याचं प्रतिनिधित्व करत आहे. केंद्रशासित प्रदेशाचा सर्व कारभार जो आहे तो कोण चालवते? केंद्रशासित म्हटलं उपराष्ट्रपती, पंतप्रधान, राष्ट्रपती, मुख्यमंत्री. केंद्रशासित प्रदेश भारतामध्ये किती? प्रश्न तोही. आणि त्यांचा कारभार हा त्यांनी नेमलेले असतात नायब राज्यपाल, पण ते नायब राज्यपाल कोणाच्या अंडरमध्ये? राष्ट्रपती. केंद्रशासित प्रदेश म्हटलं की राष्ट्रपती लक्षात ठेवायचे. सार्वभौम घटना समिती आहे, घटनेची निर्मिती कधी करण्यात आली? बघा, एकोणीसशे सत्तेचाळीस की पन्नास, पंधरा नोव्हेंबर, चौदा ऑगस्ट, चौदा ऑगस्ट, चौदा जुलै. सार्वभौम घटना समिती करते आहे घटनेची निर्मिती, पण कधी? चौदा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला.
त्या ठिकाणी ती घटना समिती गठीत, तिथे ती निर्मिती होते आहे घटनेची. संविधान सभेची एकूण किती अधिवेशनं झाली बघा. संविधान सभा पंधरा, आठ, अकरा, तेरा, किती दिवस ते अधिवेशन चाललं, एकूण अधिवेशनाचे दिवस किती होते तोही प्रश्न येतो. एकूण अधिवेशन झाली अकरा. संविधान सभेमध्ये उद्देश पत्रिका कोणी लिहिली? Doctor Ambedkar, Pandit Nehru, doctor Rajendra Prasad, B N Rao. संविधान सभा आहे, उद्देश पत्रिका कोण लिहित आहे? डॉक्टर आंबेडकर, पंडित नेहरू. कोण लिहित आहे? पंडित नेहरू लिहित आहेत, पंडित जवाहरलाल नेहरू. केंद्र शासनाचा कार्यकारी प्रमुख कोण? राष्ट्रपती, पंतप्रधान, उपराष्ट्रपती, उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश. केंद्र शासन आहे, कार्यकारी प्रमुख तुम्हाला विचारलं. मित्रांनो, केंद्र शासनाचे कार्यकारी प्रमुख हे पंतप्रधान असतात. घटना लिहून पूर्ण करण्यासाठी एकूण किती दिवस लागले असं म्हटले. कालावधी किती घटनेसाठीचा? एक हजार त्र्याऐंशी, अकराशे त्र्याऐंशी, एक हजार ब्याऐंशी, एक हजार पंच्याऐंशी. आता ते तुम्हाला वर्ष, महिने आणि दिवस तसंही विचारलं जातं. दोन वर्ष अठरा महिने किती दिवस ते तुम्हाला माहिती आहे, पण असं दिवसांमध्ये विचारलं डायरेक्ट तर मग काय? सव्वीस नंबरचा प्रश्न, एक हजार ब्याऐंशी दिवस तुम्हाला लक्षात ठेवायचे. थोडे वेगळे प्रश्न आहे, हटके कामाचे. पण कोणत्या देशाच्या घटनेमध्ये मूलभूत कर्तव्य आढळतच नाही? बघा, जपान, व्हिएतनाम, नेदरलँड, अमेरिका. मूलभूत कर्तव्यच नाही त्या देशाच्या घटनेमध्ये. तो देश अमेरिका आहे, तो देश अमेरिका आहे. आम्ही कोणाकडून घेतले पण मूलभूत कर्तव्य ही संकल्पना? भारतीय राज्यघटना आहे, मूलभूत कर्तव्यांचा समावेश कधी झाला? म्हणजे सुरुवातीला आमच्याकडे मूलभूत कर्तव्य नव्हते, नंतर तो भाग चार अ आणि त्याच्यातलं मग ती कलम एक्कावन्न अ असं जोडण्यात आलं. ते ती सुवर्णसिंह समिती सुरुवातीला दहा आणि नंतर एक अकरा कर्तव्य एकोणीसशे शहात्तर. भारतीय संविधानाचा आत्मा कशाला म्हणतो? झाला ना प्रश्न, सुरुवातच इथून केली का नाही? ते आम्ही याला सरनाम्यालाही आत्मा म्हटलोय, पण संविधानाचा आत्मा असलेलं कलम तुम्हाला विचारलं तर काय? एक्कावन्न, चाळीस, बत्तीस, फोर्टी फोर. एकोणतीस नंबरचा प्रश्न आहे, कलम बत्तीस, भारतीय संविधानाचा आत्मा. राष्ट्रीय पक्षाचा दर्जा मिळवणारा ईशान्य भारतातला पहिला राजकीय पक्ष कोणता? बघा, राष्ट्रीय पक्षाचा दर्जा मिळवला त्याने. National People's Party, Communist Party of India, दोन्ही बरोबर, दोन्ही चूक. ईशान्य भारतामधला पहिला राजकीय पक्ष आहे तो, जो राष्ट्रीय, नॅशनल पीपल्स पार्टी आपण त्याला म्हणतो, एन पी पी. भारताचं नागरिकत्व जे आहे आपलं ते कधी रद्द होऊ शकतं, केव्हा रद्द होऊ शकतं? भारतीय नागरिकत्व केव्हा रद्द होऊ शकतं? भारताबाहेर सलग सात वर्षे वास्तव्य केलं, कृतीतून व भाषणातून राज्यघटनेची बेमानी किंवा द्रोह केला. पर्याय एक व दोन बरोबर, एक चूक आणि दोन बरोबर आणि दोन्ही बरोबर म्हटलं. एकतीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे.
बघा, नागरिकत्व एकतर सलग सात वर्षे वास्तव्य बाहेरच्या देशात केलं तरी रद्द होऊ शकतं, आणि दुसरं कृतीतून व भाषणातून राज्यघटनेची बेमानी केली किंवा द्रोह केला तरी सुद्धा रद्द होऊ शकतो. न्यायमूर्ती एस के दार हे कोणत्या हायकोर्टाचे न्यायाधीश होते? बघा, आता एस के दार कमिशन कशासाठी होतं हा प्रश्न वेगळा आहे. भाषावार राज्य पुनर्रचना जी आहे तो आयोग, त्यासाठी हे अध्यक्ष होते. यांच्याकडे दोन सदस्य सुद्धा होते त्या आयोगामध्ये. हे कुठलचे न्यायाधीश होते? हे अलाहाबादच्या हायकोर्टाचे न्यायाधीश होते. कोणती घटनादुरुस्ती आहे? सहा ते चौदा वयोगटातील बालकांसाठी मोफत आणि सक्तीचं प्राथमिक शिक्षण हा मूलभूत हक्क मानते आहे. सहा ते चौदा वयोगट आहे मोफत व सक्तीचं प्राथमिक शिक्षण. बेचाळीस बी, शहाऐंशी बी, चौवेचाळीस, शहाऐंशी बी कधीची? बघा तेहतीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. शहाऐंशी बी घटनादुरुस्ती दोन हजार दोन. संसदेने पक्षांतरबंदी कायदा कोणत्या घटनादुरुस्ती कायद्यानुसार संमत केला? पक्षांतरबंदी कायदा बघा, आणि हा सध्या खूप चर्चेत आहे. दहावं परिशिष्ट चर्चेत आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी या दोन पक्षांबद्दल जे निकाल दिले त्यावर मग राहुल नार्वेकर आता राष्ट्रीय कमिटीचे अध्यक्ष बनलेले त्या पक्षांतरबंदी कायद्यासंदर्भात आता नवीन सुधारणा सुचवण्यासाठीचे. मित्रांनो, ही बावन्नावी घटनादुरुस्ती जी आहे त्याच्यानुसार हे पक्षांतरबंदी कायद्याचं परिशिष्ट आणलं होतं. राष्ट्रपती कोणत्या कलमानुसार वटहुकूम काढू शकतात किंवा अध्यादेश काढू शकतात? कलम दोनशे तीन, एकशे तेवीस, एकशे अकरा, एकशे बत्तीस. कलम एकशे तेवीस आपण त्याला म्हणतोय. कोणत्या विधेयकाला संसदेच्या प्रत्येक सभागृहाने विशेष बहुमताने संमत करणं बंधनकारक असतं? विशेष बहुमत हा शब्द आहे. वित्तीय, धन, घटनादुरुस्ती, सर्वसाधारण विधेयक विशेष बहुमताने संमत करायचं आहे, हे बंधनकारक आहे, त्याला आम्ही घटनादुरुस्ती विधेयक असं म्हणतोय. धनविधेयक कोणत्या सभागृहामध्ये प्रस्तुत केले जाते? दोन्ही, फक्त लोकसभेत, फक्त राज्यसभेत, फक्त राष्ट्रपतींकडून. धनविधेयक आहे कोणत्या सभागृहामध्ये? तर फक्त लोकसभेमध्ये प्रस्तुत केले जाते. अर्थविधेयक हे जास्तीत जास्त किती दिवस राज्यसभा स्वतःकडे ठेवू शकते? बघा, अर्थविधेयक आहे सात, पंधरा, चौदा, दहा. झालंय आपलं, आत्ताच झालं वरती. सांगा मला कमेंट बॉक्समध्ये. राज्यपालांचा कार्यकाळ तुम्हाला विचारलाय. पाच वर्षे राष्ट्रपतींची मर्जी असेपर्यंत, राज्यपालांची इच्छा असेपर्यंत, मुख्यमंत्री यांची इच्छा असेपर्यंत. एकोणचाळीस नंबरचा प्रश्न आहे. राज्यपालांचा कार्यकाळ एकतर म्हणायला पाच वर्षे आहे, पण राष्ट्रपतींची मर्जी महत्वाची, ती संपली, राष्ट्रपती म्हटले की चला घरी, चलो घरी चलते तर चलो. राज्यपालांची इच्छा किंवा मुख्यमंत्र्यांची इच्छा नाही या ठिकाणी, राष्ट्रपतींची इच्छा. आणि म्हणायला पाच वर्षे. पण विधान परिषदेच्या सदस्यांचा कार्यकाळ किती वर्षाचा आहे? बघा, विधान परिषद सहा, तीन, चार, पाच. विधान परिषदेचा नाही विचारला, ते तर स्थायी आहे मग एकदा अस्तित्व अस्तित्व झाल्यावर. पण विधान परिषदेच्या सदस्यांचा किंवा राज्यसभेच्या सदस्यांचा सहा वर्षे.
विधान परिषदेतील किती सदस्य आहेत जे शिक्षक मतदारसंघातून निवडले जातात? एकशे दोन, एकशे चार, एकशे बारा, एकशे तीन. शिक्षक मतदारसंघातून जे निवडले जातात ना ते एकशे एक बारा हे आहेत. महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोग कधी स्थापन करण्यात आला? बघा ऑप्शन तुमच्या समोर आहे. सव्वीस एप्रिल एकोणीसशे चौऱ्याण्णव, एकोणीसशे पन्नास, एकोणीसशे साठ, एकोणीसशे पासष्ट. महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोग आहे सव्वीस एप्रिल एकोणीसशे चौऱ्याण्णवचा आहे. राज्य लोकसेवा आयोगाच्या अध्यक्षांची नेमणूक कोणामार्फत केली जाते? राष्ट्रपती, राज्यपाल, मुख्यमंत्री, पंतप्रधान. मित्रांनो राज्यपालांच्या मार्फत राज्य लोकसेवा आयोगाची अध्यक्ष नेमले जातात. घटना समितीची निशाणी कोणती होती? वाघ, सिंह, हत्ती, घोडा. प्रश्न इंटरेस्टिंग आहे, विचारलाही गेला आहे काही सरळ सेवेच्या एक्झामला. हत्ती ही निशाणी होती. देशातले पहिल्या मुख्यमंत्री तुम्हाला विचारले महिला, सुचेता कृपलानी, पौर्णिमा बॅनर्जी, राबडी देवी, सुषमा स्वराज. पंचेचाळीस नंबरचा प्रश्न आहे. सुचेता कृपलानी, सुचेता कृपलानी असं म्हणतो, कोणत्या राज्याच्या होते ते? प्रश्न तो आहे. घटना समितीमध्ये बिगर काँग्रेस सदस्य कोण होते? बिगर काँग्रेस म्हटले Shyamaprasad Mukherjee, M R Jayakar, H S Mukherjee, एक व दोन. बिगर काँग्रेस, जे काँग्रेसमधले नाहीये तरी त्या घटना समितीमध्ये त्यांना घेतलंय. घेतलंय म्हणजे ते इतर पक्षातून आले असणारे निवडून वगैरे त्या गोष्टी. तर त्यामध्ये श्यामाप्रसाद मुखर्जी होते आणि एम आर जयकर हे हे दोघंही आहे. घटना समितीने संविधानाचं मतदान किती दिवसात, मसुदा किती दिवसात बनवलं? मसुदा असेल ते एकशे पंचेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे पन्नास, एकशे एक्केचाळीस. मसुदा किती दिवसात बनतोय? एकशे एक्केचाळीस दिवसात बनतोय. भारतीय संविधान हे भारतीय जनतेच्या इच्छेनुसार असेल असं कोण म्हणतंय? जनतेच्या इच्छेनुसार. महात्मा गांधी, डॉक्टर आंबेडकर, पंडित नेहरू, सरदार पटेल. अठ्ठेचाळीस नंबरचा प्रश्न आहे. जनता, महात्मा गांधी म्हणतायत. अभिजात भाषा कोणती नाहीये? तमिळ, कन्नड, उडिया, मराठी. मित्रांनो तमिळ आहे, कन्नड आहे, उडिया आहे, मराठी नाही. याच्यासाठी एक नवीन समिती नेमली. आधी होती पठारे समिती, सध्या नवीन समिती नेमली जी ज्ञानेश्वर मुळे यांच्या अध्यक्षतेखाली काल परवाच नेमली गेली. त्याच्यामध्ये मग वेगवेगळे सदस्य सुद्धा आहेत, ज्यामध्ये सदानंद मोरे आहेत आणि इतर काही सदस्य, त्यांच्यावर मी तुम्हाला टाकलं होतं टेलिग्राम चॅनल आपल्या अभ्यास कट्टा नावाच्या, तिथे जाऊन बघा. संविधान सभेच्या तात्पुरता अध्यक्षपदासाठी डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा यांचं नाव कोणी सुचवलं? बघा, J B Kripalani, doctor B R Ambedkar, C Gopalachari, T Krishnamachari. Doctor Sachchidanand Sinha तात्पुरते अध्यक्ष असतील कोण म्हणताय? जे बी कृपलानी म्हणतायत.
मित्रांनो, abhyas katta नावाचा ॲप आहे. या ठिकाणी तुम्हाला कंबाईनचे कोर्सेस चालू आहेत. एम पी एस सीचा कोर्स आहे, स्टेट बोर्डचा बेसिकचा कोर्स या ठिकाणी आहे, अंकगणित बुद्धिमत्तेचा कोर्स आहे, इंग्लिश ग्रामरचा आहे, मराठी व्याकरण आहे आणि जी केचा कोर्स या ठिकाणी आहे. abhyas katta ॲपवर जाऊन तुम्ही या ठिकाणी तयारी करू शकतात, आपला अभ्यास सोपा करू शकतात. तुम्हाला हे लेक्चर्स आवडत असतील नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. थांबतोय.